हे बघा मित्रांनो, बदकानं आपल्या खाली अंडी दिलेली आहेत. ते बघा बदकाची अंडी खाली आपल्याला काढायची आहेत आता.
अंड्याचा टर्निंग ट्रे आहे हा. अंडी ही फुल्ली ॲटोमॅटिक टर्निंग होतात. तर मित्रांनो, आपल्या टर्निंग ट्रेची कॅपॅसिटी आहे जवळजवळ 54 अंडी या आपल्या ट्रेमध्ये बसतात.
तर मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे. आता आपण कॅडलिंग करून घेतोय. तर आतमध्ये पिल्लू तयार होण्याची शक्यता आहे की नाही ते बघण्यासाठी आपण आता कॅन्डलिंग करून घेतोय. नमस्कार मित्रांनो, आज आहे 24वा दिवस. तर 24व्या दिवशी बघा आतमध्ये पिल्लाचं हृदय तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं डोकं आपल्याला नॉर्मली दिसतंय तिथे, तर बघू शकताय तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे रानवार. तर मित्रांनो, या टायमिंगला आपण बदकाचं पिल्लू Enqubater काढणार आहे. याच्या आधी आपण भरपूर म्हणजे आता कोंबडीचे असो किंवा टर्कीचे असो किंवा बाकीचे पक्षी असो, त्याच्यातून Enqubater आपण पिल्लं काढलेली आहेत. आता 21 दिवसाचं कोंबडीचं पिल्लू असतं, म्हणजे 21 दिवसाचा टाइम असतो कोंबडीच्या पिल्लासाठी. तर आणि बदकाच्या पिल्लासाठी 28 दिवसाचा टाइम पिरियड असतो. तर 28 दिवसापर्यंत आपण बदकाचं पिल्लू आपल्या Enqubater मध्ये ठेवणार आहे. आणि आपण घरीच Enqubater तयार केलेले आहेत. हे आपण Enqubater घरी तयार केलेले आहेत भावाने, म्हणजे आत्ता यूट्यूब चॅनल जे चालवतोय तो माझा भाऊ आहे, तो Enqubater स्वतः तयार करतो घरी. आणि हे बघा, हे एक डेमो मॉडेलसाठी Enqubater तयार केलेलं होतं. ह्याच्यावर आपण कॉलेजचे जे प्रदर्शन असतं, कॉलेजचे जे प्रोजेक्ट कॉम्पिटिशन असते, याच्यामध्ये या Enqubater ला असे बरेच असे पारितोषिक भेटलेले आहेत. आणि त्याच्यानंतर ना हा लाकडी बॉडीचा Enqubater आहे, लाकडी बॉडीचा Enqubater आहे. याच्यामधून पण आपण बऱ्यापैकी म्हणजे आपल्या कोंबडीची असो किंवा बाकीच्या पक्ष्यांची जी पिल्लं असतात ती पिल्लं याच्यातून काढलेली आहेत या Enqubater मधून. त्या Enqubater मधून आपण आता बदकाचं पिल्लू काढणार आहे. ते Enqubater तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही Enqubater, याच्यामधून आपण बदकाचं पिल्लू काढणार आहे. हे Enqubater घरी तयार केलेलं आहे, हे बॉक्स लाकडी बॉक्समधून तयार केलेलं आहे. तर हे बघू शकता Enqubater लाकडी बॉडीमध्ये आहे. तर बाहेरून म्हणजे आतून बघा, हे थर्मोकॉल हे जे मशीन लावलेले आहे, तर हे मशीन रोटेट करण्यासाठी आहे. आणि बाकीच्या गोष्टी आहेत इथं बघा, कोंबडी पायाने अंडी घोळते तसे याच्यामध्ये सेटअप केलेला आहे, तसं म्हणजे अंडी घोळण्यासाठी सेटअप केलेला आहे, तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये बल वगैरे येतात, हे अजून जॉईन करायचं सगळं. जॉईन केल्यानंतर न याच्यामधून पिल्लं निघतात कशी ते दाखवतो तुम्हाला सगळ्या गोष्टी, म्हणजे पहिल्या दिवसापासून ते लास्टच्या दिवसापर्यंत पिल्लू कसं तयार होतं आणि कसं त्याच्यातून अंड्यातून पिल्लू निघतं, हे सर्व गोष्टी तुम्हाला या तो व्हिडिओतून दाखवणार आहे. मित्रांनो, हा एक Enqubater बघू शकताय तुम्ही. हा Enqubater आपल्याला एका शेतकऱ्याने रिपेअर करण्यासाठी दिलेला आहे. त्या शेतकऱ्याला जास्त जरा Enqubater ची गरज होती, त्यामुळे आपण हा Enqubater घेतलेला आहे दुरुस्तीसाठी. हा Enqubater दुरुस्त करून त्या शेतकऱ्यापर्यंत देणार आहे आपण. पण शक्यतो आपण बाहेरचे Enqubater घेत नाही.
त्याच्यानंतर पुढे बघा, हे आपण शेडसाठी जरा काम चाललंय. आपलं शेड जरा कमकुवत असल्यामुळे त्याला रिपेअरिंग करण्याचं काम चालू आहे. हे बघा, घरीच आपण तयार करतोय, म्हणजे घरीच आपण वेल्डिंग मशीन आहे आपल्याकडे, कटर मशीन आहे, सगळे आपल्या घरीच आपण तयार करतो या गोष्टी. तर मित्रांनो, हा बघा हे बाथरूम आहे. या बाथरूममध्ये आपण पहिल्यांदा कोंबडीची ब्रुडिंग घेतली होती. आता छोटी पिल्लं आपल्या Enqubater काढली होती आणि त्या Enqubater काढलेल्या पिल्लांची ब्रुडिंग करण्यासाठी हे बाथरूमचा यूज केलेला होता. मग तुम्हाला दाखवतो आतमधून कसं आहे ते. हे बघा, हे बाथरूम आहे, बाथरूमचा यूज केलेला होता. हे बघा, हे वायर कनेक्शन वगैरे दिसतंय तुम्हाला. कनेक्शन वगैरे त्यासाठीच घेतलं होतं, ब्रुडिंगसाठीच घेतलं होतं. तर कसं असतं मित्रांनो, काय करतो आपण, कारणं देत बसतो जास्त, की काय होतंय आता लवकर आमच्याकडे जागा नाहीये, म्हणजे आमच्याकडे जागा उपलब्ध नाहीये, कसं करू, किंवा ब्रुडिंगसाठी काही नाही, म्हणजे कोंबडी पालनासाठी किंवा बाकीच्या गोष्टी कोणत्याही पालन करण्यासाठी जागा नाही, तर आम्ही काय करू. तर हे मित्रांनो, आपण छोट्या गोष्टी आता हे बघू शकता की एवढं छोटं आहे बाहेरचं, हे बघा सगळं बाथरूम केवढं छोटं आहे. या बाथरूममध्ये आपण ब्रुडिंग घेतलेलं होतं. हे ब्रुडिंग सक्सेसफुली झालेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देतो, ती व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. त्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं इन्फॉर्मेशन दिलेली आहे, की कसं त्याचा सेटअप घेतलेला होता, ते सगळं इन्फॉर्मेशन तुम्ही त्या व्हिडिओमधून बघू शकताय. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर मित्रांनो, आपण आत्ता फार्मवर आलेलो आहे. आपल्या खाली शेजारीच आपलं फार्म आहे, सगळं बघू शकताय तुम्ही. आपल्या शेळ्या वगैरे आहेत, शेळ्या आहेत, अजून बाकीचे बदक आहेत, राजहंस आहेत. हे बघा बोकड वगैरे बारके. हे बघा उस्मानाबाद आहे, शिरोई आहे. हे बघा मित्रांनो, बदकानं आपल्या खाली अंडी दिलेली आहेत. ते बघा बदकाची अंडी खाली आपल्याला काढायची आहेत आता. त्याच्या आधी हे बघा आपल्या कोंबड्या बघा, हा कोंबडा आहे. हे बघा गावरान कोंबडी. ही आपली कोंबडी बघा केवढी उंच मोठी आहे, चांगली जाड तब्येतीने झालेली आहे. हा कोंबडा आहे, फायटर मधला कोंबडा आहे, फायटर क्रॉसचा कोंबडा आहे हा, गिरिराज कोंबडे आहे त्या. याची ब्रीडिंग आपण सध्या काढतोय. हे आपल्या कोंबडीने अंडे दिलेले आहे बघा, आपल्या कोंबड्या आहेत या, ते बघू शकताय तुम्ही. अंड बघा दिलेलं आहे. तर वरती बघा ह्या सिल्की आहेत, सिल्की आता अंड्याला चालू होईल. हे बघा कशी दिसते सिल्की. हा बघा कोंबडा कसा दिसतोय सिल्कीचा. बाहेर यायचं बघते ते, आता बाहेर सोडायचं आपल्याला यांना. तर सिल्की आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, सिल्कीचं एक वैशिष्ट्य आहे, सिल्की आपल्या गावरान कोंबडीसारखी अंडी देते. म्हणजे आठवड्याला 2-3 2-3 असे अंडी देतात ही. तर अंड्याला चालू होईल बघा आपली सिल्की. तर आपल्याकडे अवेलेबल आहे, कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करा. हा टर्की आहे, टर्की आता एकच राहिलेला आहे सध्या. हा व्हाईटमधला टर्की आहे, एकच राहिलेला आहे. आता बदकाचा आता अंडा आपल्याला पाहिजे. बदकाचा अंड बघूया. ते खाली आहे बदकाचं अंड. बदकाचं अंड घेऊन कसं बसलंय तिथं. तर बदकाचे अंडे आपण गोळा करूया, आपल्याला Enqubater मध्ये ठेवायचे अंडी. आता ही कसं आता बदकाचं अंड बदका खाली पण ठेवू शकतो, पण आपल्याला Enqubater मध्ये बघायचं आहे की Enqubater मधून निघतंय का, म्हणजे आपल्याला ट्रायल घ्यायची आहे Enqubater ची. त्यासाठी आपण Enqubater मध्ये आता अंडी ठेवणार आहे. आपण गोळा करूया अंडी. हे बघा अंड कसे दिसते, अंड्याची साईज बघा कशी. अजून बघू आता अंडी. हे बघा, हे बघा अंडी. आता 3 अंडी गावलेली आहेत. आता तरी सध्या आपण 3 अंडी ठेवूया. अजून जर गावली तर अजून दुसऱ्या 2-3 दिवसांनी, 1-2 दिवसांनी अजून अंडी गावतील. त्या अंडी ठेवूया आपण Enqubater मध्ये. हे बघा अंडी गावलेली आहेत. तर Enqubater मध्ये ठेवायचेत आपल्याला अंडी. आता तुम्हाला अंड्याचा टाईम पिरियड असतो 28 दिवसाचा. गावरान कोंबडी 21 दिवसाचा टाईम पिरियड असतो गावरान कोंबडीचा पिल्लाचा, म्हणजे अंड्यातून पिल्लू निघण्यासाठी. आणि हे जे अंड असतं म्हणजे बदकाचं अंड आहे, त्या बदकाच्या अंड्याला 28 दिवसाचा टाईम पिरियड लागतो मित्रांनो. 28 दिवसात हे पिल्लू तयार होतं, याच्यातून अंड्यातून पिल्लू तयार होतं. आता हे अंड आपण मशनीमध्ये ठेवणार आहे, तर मशनीमध्ये ठेवायला जाऊया आपण. त्याच्या आधी हे दाखवतो तुम्हाला. असा अंड्याचा सेटअप लावायचा असतो याच्यात. अजून भरपूर अंडी बसतात याच्यात. अजून बघू, अजून बाकीची कोंबड्यांची अंडी बघू ह्याच्यात टाकू, आणि बदकाची आजी अजून भेटली तर अजून अंडी टाकू याच्यामध्ये. आता सेटअप लावलेलं नाही आहे, सेटअप चालू करायचं अजून. हे बघा ही मोटर आहे, चाक बघा कसं आहे, रोटेट करण्यासाठी आहे, इकडे तिकडे फिरतात अशी अंडी. हे बघा इथे बल्ब वगैरे लावायचे आहेत अजून, टेम्परेचर वगैरे लावायचे सगळं. अजून दाखवूया तुम्हाला कसं असतं ते, पहिल्या दिवसापासून ते लास्टच्या दिवसापर्यंत अंड कसं तयार होतं ते सगळं दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, पूर्णपणे सेटअप लावलेला आहे आपण. तर याच्यामध्ये बघू शकता आपण 4च अंडी ठेवलेली आहेत. अजून अंडी गावतील, एक उद्या परवापर्यंत अंडी गावतील. त्या अंडी ठेवून आपण त्याच्यामध्ये पाण्याचा बाउल ठेवलेला आहे. पाण्याच्या म्हणजे बाउल कशासाठी, तर आर्द्रता होण्यासाठी ठेवलेला आहे त्याच्यामध्ये बाउल. आणि बाकीचे मोटर वगैरे लावलेले आहेत. त्याचबरोबर वरती बघू शकताय तुम्ही एक फॅन लावलेला आहे, त्याच्याबरोबर एक 60 वॅटचा बल्ब लावलेला आहे आणि एक छोटासा LED लावलेला आहे आणि एक टेम्परेचर सेन्सर लावलेला आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, आजचा पहिला दिवस आहे. आता आपण कॅडलिंग करून घेतोय. तर आतमध्ये पिल्लू तयार होण्याची शक्यता आहे की नाही ते बघण्यासाठी आपण आत्ता कॅन्डलिंग करून घेतोय. तर हे बघा पहिल्या दिवसाचं अंड. तर मित्रांनो, आज आहे 10वा दिवस. तर आतमध्ये बघू शकताय त्याच्यामध्ये शिरा तयार झालेल्या आहेत. आतमध्ये हळूहळू जीव तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आतमध्ये त्याच्या. तर 11व्या दिवशी पण थोडासा बदल झालेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे, बघू शकताय. तर नमस्कार मित्रांनो, आजचा आहे 16वा दिवस. तर आपल्या अंड्यामध्ये 16व्या दिवशी बघा कशी ग्रोथ झालेली आहे आणि 10 आणि 11व्या दिवशी जेवढी ग्रोथ होती त्याच्यापेक्षा आज जास्त जरा ग्रोथ दिसतीये. आतमध्ये पिल्लू तयार होण्याची शक्यता जरा जास्त दिसते. आतमध्ये पिल्लू बघा कसं हलतंय, आतमध्ये जीव तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. ते बघा कसं दिसतंय ते आतमधून. आज 18वा दिवस आहे. आत्ता आपण कॅन्डलिंग करतोय. थोडीशी हालचाल जरा जास्त दिसायला लागली आहे, ते बघू शकताय तुम्ही. नमस्कार मित्रांनो, आज आहे 24वा दिवस. तर 24व्या दिवशी बघा आतमध्ये पिल्लाचं हृदय तयार झालेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं डोकं आपल्याला नॉर्मली दिसतंय तिथे, ते बघू शकताय तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे 26वा दिवस. तर आतमध्ये चोच वगैरे दिसायला लागली हळूहळू. त्याच्यामध्ये पंख वगैरे, पंख तर नाही दिसत पण पाय दिसायला लागले, सुरुवात झाली पाय दिसायला. आता आपण रोजचे व्हिडिओ नाही टाकत आहे कारण जरा अंदाज येत नाहीये रोजचा की थोडं थोडं नॉर्मल नॉर्मल जरा त्याच्यामध्ये बदल दिसतोय, त्यामुळे लवकर दिसून येत नाही, जाणून येत नाही तो बदल. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि आज लास्टचा दिवस होता, त्यामुळे आम्ही काय केलं तर आतमध्ये कॅमेरा टाकला होता. कॅमेराला रात्रभर चालू होता तो. तर बघू शकता ते कॅमेऱ्यात आपण व्हिडिओ काढलेली आहे ती. हे बघा, पिल्लू बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे हळूहळू. पिल्लं तयार झालेले आहेत, प्रॉपर तयार झालेले आहेत आतमध्ये पिल्लं.
त्याच्यातलं एक पिल्लू पूर्णपणे बाहेर आलेलं आहे आणि बाकीचे पण पिल्लं हळूहळू येत आहेत बाहेर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ काढण्यामागचं कारण म्हणजे तुमच्यापर्यंत योग्य माहिती पुरवावी हेच कारण आहे याच्या पाठीमागचं. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर आपण ब्रूडिंग पण केलेली आहे. ही बघा ब्रूडिंग. आपण त्याच्यामध्ये कॅमेरा ठेवलेला होता, त्यामुळे आपण व्हॉइस म्हणजे आवाज देतोय त्याच्या पाठीमागं फक्त.